shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. टेम्पो चालवित असताना चालकाला अचानक चक्कर आल्याने त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. काही अंतरावर गेल्यानंतर कारला धडक देऊन टेम्पो अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला वळला. रस्त्याच्या बाजूला दुचाकी उभ्या होत्या. या दुचाकींना धडक देऊन टेम्पो नागमोडी वळणे पुढे जात होता. दरम्यान ही बाब क्लीनरच्या लक्षात आल्याने त्याने स्टेअरिंगवर ताबा घेत वाहनावर नियंत्रण मिळवल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना गुरुवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास महात्मा फुले चौकात झाली. या प्रकरणी राहुल अशोक शिरसाट यांच्या विरोधात कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जेऊर येथील टोल नाक्याजवळ ट्रकमध्ये चढवून चाकूने वार करत चालकाच्या खिशातील पंधरा हजार रुपये चोरून नेलेत. ही घटना बुधवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास घडली आहे. बालाजी किसन इंगळे असे मारहाण केलेल्या चालकाचे नाव असून या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील भुसार मार्केट यार्डमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून एकाच रात्री आठ दुकाने फोडली आहेत. मात्र चोरट्यांच्या हाती एकाच दुकानातील सहा हजार पाचशे रुपयांची रोकड लागली. या प्रकरणी नवकार पशुखाद्य दुकानाचे मालक संजय चुनीलाल लुनिया यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर अर्बन बँकेत पाच लाखांहून अधिक रकमेच्या ठेवी अडकलेल्या ठेवीदारांना निम्मी रक्कम बँकेद्वारे दिली जाणार असून त्यासाठी बँक प्रशासनाने ग्राहक सहाय्यता केंद्र सुरू केलंय. या प्रकरणाशी संपर्क साधून ज्यांचे पैसे दिले जाणार आहेत त्या ठेवीदारांच्या यादीत आपले नाव आहे की नाही याची खात्री ठेवीदारांनी करण्याचे आवाहन नगर अर्बन बँक बचाव कृती समितीचे प्रमुख व बँकेचे माजी संचालक राजेंद्र गांधी यांनी केलंय. सैनिक सुरक्षा पंधरवड्या अंतर्गत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी चांगली मोहीम हाती घेतली आहे. आजी माजी सैनिकांच्या जिल्ह्यातील बत्तीस पोलीस ठाण्यांमध्ये सैनिक अर्धसैनिकांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याचा आदेश दिलाय, अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. तसेच या आदेशाची अवहेलना करणाऱ्या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना शासकीय कारवाईला सामोरे जावे लागेल असे निर्देश प्रत्येक पोलीस ठाणे प्रमुखांना दिले आहेत. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.